नमस्कार मंडळी, चला तर रक्षाबंधन आली आहे सोमवारी. सोमवारी तर आहे उपवास, मग भावाला राखी बांधायला जायचं आहे, मग तोंड गोड करायचं नाही का? मग चला ही झटपट kajukatli एकदम सोप्या पद्धतीत आणि उपवासालाही चालेल अशी kajukatli बनवूया. पण स्वीटमध्ये गेलं तर खूप महाग भेटते, मग आपण घरी एकदम मोजक्या साहित्यामध्ये आणि सर्वांना परवडेल अशी ही kajukatli घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीत बनते. चला तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर kajukatli बनवण्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये घालूया दोन कप काजू घेतलेले आहेत. हे धुवायचे वगैरे काही नाही, मी डायरेक्ट पेस्ट करणार आहे याची. तर बघा चालू बंद का चालू बंद करत इथे आपण दळून घेतलेलं आहे. एकदम एकसारखं दळत त्याचा लगदा होईन असं चालू बंद करतच आपल्याला दळायचं आहे आणि एका चाळणीने मस्त चाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ह्या कपाऐवजी तुम्हाला जेवढी बनवायची त्या अंदाजाने वाटीचंसुद्धा माप घेऊ शकताय, कुठल्याही एका वाटीचं माप घ्यायचं. तर मस्त आता चाळणीने सर्व ही काजूची पावडर चाळून घेऊया आणि जे जाड राहील ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि चालू बंद करत मिक्सरला दळून घ्यायचं, म्हणजे ते पण बारीक होईल. म्हणजे आपलं कुठलाही काजू अजिबात थोडासाही वाया जाया जाणार नाही, कारण खूप महाग असतात काजू, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित याचा वापर करायचा आहे. तर बघा सर्व चाळून घेतलेलं आहे, मस्त आपलं सर्व काजूचे पावडर तयार झालेली आणि एक दोन दोन तीन साहित्यातच बनते, अजिबात जास्त वेळ वगैरे लागत नाही. एक पंधरा वीस मिनिटात आपली kajukatli तयार होते आणि एवढ्या दोन कपामध्ये सुद्धा पाव तीनशेच्या साडेतीनशे ग्रॅम kajukatli झालेली. ज्या वाटीने काजू घेतले त्याच वाटीने किंवा त्याच कपाने एक कप साखर आणि अर्धा कप पाणी घालायचं आणि साखर वितळेपर्यंत एकसारखं ढवळत राहायचं. बघा साखर वितळली की एक फक्त तीन ते चार मिनटं आपल्याला मंद गॅसवर हा पाक शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे एक तारे पाक होतो. तरी पण नाही समजलं तर एक तीन चार मिनटं झाल्यानंतर चमच्याला थोडासा पाक घ्यायचा, थोडा थंड झाला की असं हातावर करून बघायचं, अशी तार बनते. एकदम सोपं आहे, अजिबात अवघड नाही. गुलाबजामचा पाक करतो ना त्यापेक्षा एक दोन तीन मिनटं जास्त ठेवायचं. हे बघा चमच्याला थंड झाल्यानंतर असं थोडासा घट्ट होतो. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा चेक करू शकता. तर आता गॅस बंद करून द्यायचा आहे. ही महत्त्वाची टीप आहे, kajukatli बनवताना गॅस बंद करायचा नाही तर याच्या लगेच गुटळ्या होतील, कारण आपण टाकेपर्यंत खाली लगेच शिजलं जाईल. गॅस बंद केलेला आहे. आता जी पावडर तयार केलेली ती पूर्ण या पाकामध्ये घालायची. आता त्यामध्ये मी त्याच वाटीने किंवा त्याच कपाने वन फोर्थ म्हणजे पाव कप दूध पावडर घातली आणि एकदम छान टेक्स्चर येतं, तूप वगैरे घालायची गरज येत नाही आणि टेस्ट पण एकदम स्वीटपेक्षा भारी ही kajukatli आपल्या घरच्या घरी तयार होते. सगळ्यांना अवघड वाटणारी kajukatli एकदम सोप्या पद्धतीत सांगितली आणि एकदम पंधरा मिनिटात ही kajukatli तयार होते, अजिबात वेळ लागत नाही. आता बघा सर्व मिश्रण मिक्स झाले. आता गॅस चालू करून देऊया. चालू केला का मंद गॅसवरच आपल्याला एकसारखं मिश्रण फिरवत राहायचं आहे.
साधारण एक पाच सात मिनटामध्ये हे मिश्रण तयार होतं. आता सुरुवातीला तुम्हाला लूज वाटेल आणि नंतर नंतर त्यातलं पाणी जसं जसं कमी होत जाईल ना तसं तसं हे मिश्रण थोडंसं कोरडं होईल. तर बघा पॅनला सोडतं आहे, असा गोळा तयार व्हायला लागला की समजायचं आपलं मिश्रण तयार होत आलेलं आहे. तर बघा अजिबात असं पसरत नाही आहे, चमच्याला जसं फिरवलं तसं याचा तयार गोळा होतो आहे. गॅस बंद करून देऊया, आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता इथे मी एक मी बटर पेपर घेतलेला आहे, त्यावर हे मिश्रण काढून घेणार आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही थोडंसं कडकमध्ये प्लॅस्टिकचं शीट किंवा प्लॅस्टिक पेपर घेतला तरी चालेल. तर त्यावर हे सर्व मिश्रण ओतून घ्यायचं आहे. एक पाच एक मिनटं थोडंसं थंड करायचं. थंड झाले की मी ह्याच पेपरने बघा व्यवस्थित त्याला आकार देऊन घेणार आहे, म्हणजे एकदम असं प्लेन चोपड करणार आहे. आता थोडंसं असं रेषा वगैरे दिसत आहे, असं प्लेन केलं की एकदम काजू कतलीला रेषा वगैरे पडत नाही, एकदम प्लेन असे आपण स्वीटमधून आणते ना तशी तयार होती. तर बघा ह्याच पेपरने मी थोडंसं त्याचा त्या एक सारखा गोळा तयार करून घेतला आहे. आता वरून पण एक बटर पेपर घेतला आहे आणि आपण आता हे लाटण्याच्या साहाय्याने मस्त लाटून घेऊया याची पोळी. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीत तुम्ही ही जाड पातळ ठेवू शकता. मस्त असं लांबट त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीत ही kajukatli तयार होते, तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि ही उपवासाला चालेल, त्यामुळे रक्षाबंधनाला तुम्ही ही मिठाई तुमच्या भावासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. तर बघा साईडने आधी जे आपलं साईडला एक्स्ट्रा आहे ते थोडं कट करायचं आहे, म्हणजे शंकरपाळीचा आकार व्यवस्थित येईल. लाटून घेतल्यानंतर मस्त याला आता आपण काऊ कापून घेऊया. आता तुम्ही याला
चांदीचं वर्क लावू शकता.
पण मी असं ऐकलं होतं की उपवासाला तो चालतो नाही चालतो, त्यामुळे आपल्याला लावायचाच नाही. अशीच kajukatli आपण घेऊन जाणार आहे. पेपर लावलाच म्हणजे kajukatli तयार होते असं काही नाही. असेसुद्धा तुम्ही प्लेन kajukatli खाऊ शकता. उपवास आहे आणि तो पण श्रावणातला सोमवार, त्यामुळे कशाला रिस्क घ्यायचीच नाही. अशीच आपण kajukatli खाऊया. जर तुम्हाला उपवासाला जर नसन खायची किंवा इतर वेळेस लागत असेल तर तुम्ही वरून चांदीचं ते सिल्वर कवर पण लावू शकता. तर बघा एकदम जाडी पण आपण एकदम मस्त ठेवली आहे. स्वीटमध्ये मिळते ना त्याच प्रकारे आपले एकदम kajukatli एकदम दोन तीन साहित्यातच घरच्या घरी पंधरा मिनिटात तयार होते, अजिबात जास्त वगैरे वेळ लागत नाही आणि चुकत तर बिलकुल नाही. तर बघा मस्त तुम्ही नक्की ट्राय करून बघा रक्षाबंधनाला अशी मिठाई आणि भावाला नेल्या भाऊ तर खुश होणार आहे. चला तर मग झटपट तुम्ही पण अशी रेसिपी बनवा. तर बघू शकता मस्त अशा आपल्या kajukatli तयार झालेली आहे. मस्त असा शंकरपाळीचा आकार आलेला आहे. तुम्ही लहान मोठी तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर तुम्ही ह्या रक्षाबंधनाला नक्की अशी मिठाई ट्राय करा. तर बघा मस्त अशी kajukatli तयार झालेली. चला तर मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा मस्त तोंडात टाकते विरघळेल अशी मस्त अशी झाली, चिकट वगैरे अजिबात झालेली नाही. बघा एकदम आपण स्वीटमधून आणते ना तशी आपली kajukatli तयार झाली आहे. मस्तपैकी तुम्ही ह्या रक्षाबंधनाला नक्की ट्राय करा. चला तर आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा स्वीटमधून आणतो तशी दिसते ना आपली kajukatli, एकदम मस्त अशी.
तर तुम्ही ह्या रक्षाबंधनाला नक्की करा. तर मग तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा आणि मजेत खात राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.